मुक्ताईनगरमध्ये निवडणुकीचा माहोल तापला. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये उमेदवारीची चुरस. मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. विशेषतः प्रभाग क्रमांक तेरा मध्ये शिवसेना शिंदेगट तर्फे तिन्ही उमेदवारांनी जोरदार तयारीला सुरुवात केल्यानं पक्षात उमेदवारीसाठी चुरस निर्माण झाली. अद्याप कोणत्याही उमेदवारानं अधिकृतपणे नामांकन अर्ज दाखल केलेला नसला तरी पक्षात उमेदवारी निश्चित करण्यासाठी जोरदार हालचाली सुरू आहेत. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या आदेशानुसारच अंतिम उमेदवार निश्चित होणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय. त्यामुळे पक्षातील तिन्ही इच्छुक उमेदवार कार्यकर्त्यांशी संपर्क वाढवत असून आपल्या बाजूने हवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या तिन्ही उमेदवारांमध्ये सुशिक्षित, कार्यतत्पर आणि स्थानिक पातळीवर जनसंपर्क मजबूत असलेली मंडळी आहेत. त्यामुळे त्यांच्या दावेदारांबद्दल शहरात जोरदार चर्चा रंगली आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या क्षेत्रातील विकास कामं, सामाजिक योगदान आणि लोकांशी असलेल्या सुसंवादाचा दाखला देत तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे. प्रभाग क्रमांक तेरा हा मुक्ताईनगरमधील सर्वात मोठ्या प्रभागांपैकी एक आहे. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि नालेसफाई या प्रमुख समस्या इथं कायम आहेत. त्यामुळे या प्रभागातून निवडून येणाऱ्या उमेदवाराला नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करत विकास कामांना गती देण्याचं मोठं आव्हान स्वीकारावं लागणार आहे. दरम्यान शहरातील नागरिक आता कोणाला संधी मिळते आणि कोण या प्रभागाचा ताबा मिळवतो याकडे उत्सुकतेने पाहतात. येत्या काही दिवसात उमेदवारीची अधिकृत घोषणा झाल्यानंतर या प्रभागातील निवडणूक रंगत आणखी वाढले वाढण्याची चिन्ह दिसतात. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.